Krishna Hari, नर्मदे हर. तर आज आहे 9 नोव्हेंबर 2025, वार रविवार. तर आज आमचा पायी परिक्रमेचा 7वा दिवस आहे. आम्ही निघालेलो आहोत तलवाडा या ठिकाणावरून. आता सकाळचे वाजलेले आहे 6:15. तर चला निघूयात, बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सकाळची वेळ झालेली आहे आणि परिक्रमावासी पुढच्या मार्गाला मार्गस्थ झालेले आहेत. फाट्याकडे जात असताना एक बाबाजी आहे, त्यांचं घर आहे या ठिकाणी आणि परिक्रमावासियांसाठी त्यांनी चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. सकाळ सकाळी नाही म्हणता येत नाही, त्याचा परिणाम असं होतो दिवसभर मग काहीच भेटत नाही. मैया बघा फुल तोडत आहे तिथे. हे बाबाजी आहे, त्यांनी चाय प्रसादीसाठी बोलवले. मी आता तिथे चाय प्रसादी घेतली आणि पुढे निघालो. सकाळ सकाळी नाही म्हणता येत नाही, कारण ज्यांनी कोणी नर्मदा परिक्रमा केली असेल त्यांना चांगलाच अनुभव असेल. कारण सकाळ सकाळी तुम्ही नाही म्हणलं की दिवसभर तुम्हाला काहीच भेटत नाही, हा अनुभव आहे. त्याच्यामुळे सकाळी कोणी कशासाठी जरी विनंती केली, थोडं एक घास तरी खायचा. नाही म्हणलं का पुन्हा दिवसभर जेवण भेटत नाही. आपण किती प्रयत्न केला खाण्याचा, किती मोठं शहर असू द्या, पण नाही खाता येत.
रामकृष्ण हरी.
आता रस्त्याने चालत होतो तर मला हे दोन बाबाजी भेटलेले आहेत, ते माझे व्हिडिओ कायम बघत असतात.
हो.
तर बोला बाबा.
आम्ही नेवासा तालुका माऊली बेलपिंपळगावचे. तुमचा व्हिडिओ बघून आम्ही प्रवृत्त झालो. रोज आमचे घरचे सुद्धा तुमचा व्हिडिओ आज बी बघतात. आणि तुम्ही गौरीताई गंगवा काय गंगावणे यांचं तुम्ही 4 तारखेला निघणार होत तिथून.
गंगावणे हो, हो, हो.
तुम्ही आम्हाला जाहिरात सुद्धा दिली होती, त्याच्या आम्ही आलो आणि खूप सुंदर असं वाटलं.
मी इंद्रभान गंगाधर कहंडळ, राहणार रुई, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. साईबाबा शिर्डीच्या शेजारी आमचं गाव आहे. गौरीताईचे व्हिडिओ पाहून, त्यांच्यावाले यूट्यूबच्या बातम्या पाहून मला नर्मदा मैयाची परिक्रमा करण्याची इच्छा झाली आणि त्या इच्छेमुळं मला स्वतःला असं वाटलं की आपण कधीतरी जायलाच पाहिजे. आणि ती पूर्ण परिक्रमा पूर्ण केल्यानंतर जे सुख मिळतं, जे आनंद मिळतो, तो याच पायी वारीमध्ये मिळत असतो. आणि मॅडम आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत होत्या आणि त्यांच्या मार्गदर्शनमुळं आम्ही आज इथपर्यंत प्रवास सुखाचा झालेला आहे. कुठल्या प्रकारचा त्रास नाही, जेवण खावण सगळं व्यवस्थित आहे.
नर्मदे
हर नर्मदे हर.
नर्मदे हर.
त्यांचं प्रेम पाहून खरं तर मला आनंद होतोय, कारण जो कोणी व्यक्ती भेटेल ना, सगळेजण म्हणतात गौरीताई तुमचे व्हिडिओ छान होते आणि तुम्ही चांगली प्रेरणा देता. त्या प्रेरणेमुळे आम्ही इथं या ठिकाणी पोचलो. किंवा नर्मदा परिक्रमा माहीत आहे, पण कसं जायचं, काय जायचं, कुठं जायचं, कशी सुरुवात करायची काहीच नव्हतं. पण तुमच्या व्हिडिओच्या माध्यमामुळे सगळं सोपं झालेलं आहे. खरं तर सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, मला खूप आनंद होतोय. रस्त्याने चाललो होतो तर रस्त्याच्या कडेकडेने सगळे हे मधुकामिनीचे फुलं आहेत. इतका सुंदर वास, एकतर नैसर्गिक वातावरण आहे आणि त्यातली त्यात हे मधुकामिनीचं झाड आहे. इतका सुंदर असा फ्रेग्रन्स येतोय, छान वाटतंय. सकाळ सकाळी असं वाटतंय अगरबत्ती लावली काय. आणि परिक्रमावासी ते झाड बघता नाहीत.
नर्मदे हर.
तर आम्ही आता आलेलो आहोत तक्क्यापूर गावामध्ये. पाठीमागचं होतं तलवाडा, तलवाडानंतर तक्क्यापूर आणि देलवाडा पण देलवाडा आहे. त्यानंतर आहे छपरी फाटा. इकडची गावं जरा वेगळ्याच प्रकारची आहेत. पाठीमागच्या वर्षी आईने जो वृक्षवल्ली अभंग म्हणला होता तो या बाबाजींना ऐकायचा आहे. तर आमच्या आई आता म्हणत आहे.
म्हणा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षी हे सोसरी आळवी ती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
हर नर्मदे नर्मदे.
धन्यवाद भैयाजी, धन्यवाद धन्यवाद.
परिक्रमावासी बसलेले आहेत उन्हाला थोडेसे.
रत्नच तुमच्याकडे तेव्हा काय रत्नाची खाणच तुमच्याकडे तेव्हा असे रत्न तुमच्या पोटी जन्माला आले त्या नर्मदेची कृपा आहे सगळी.
या परत गाठ पडेल आपली, चला. नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे.
भेटू कुठं.
आम्ही आता मंडवाडा या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. सकाळचे आता 7:45 झालेले आहेत. मंडवाडा गावामध्ये परिक्रमावासियांसाठी चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. सिद्धिविनायक हॉटेल आहे, इथे सेवा देतात ते परिक्रमावासियांना. परिक्रमावासी आतमध्ये बालभोगचा आनंद घेत आहेत.
सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. बालभोग करून पुढे निघालो. मी बालभोग घेतला नाही, काही काहींनी चाय प्रसाद घेतला. आणि पुढे त्या 4-5 किलोमीटर आल्यानंतर आम्ही रस्त्याच्या कडेला बसलेलो आहोत, कारण ऊन पण आहे, सॉरी थंडी पण वाजते, लाईटली ऊन पडले, तर कोणी सावलीला बसले, कोणी उन्हाला बसले. थोडा वेळ विश्रांती करणार आहोत. आणि पुढे छपरी फाटा गावाचं नाव आहे, तिथे आम्ही दुपारची भोजन प्रसादी करू, थोडा आराम करू, कपडे धुवू, कारण परवा दिवशी लगेच शूलपाणी जंगल सुरू होणार आहे. आणि एकदा का शूलपाणी जंगलात शिरला की मग आराम करायला कुठेही टाइम नसतो. त्याच्यामुळे 2 दिवस झाला, म्हणजे 2 दिवस आम्ही थोडं रिलॅक्स चालणार आहोत. आणि पुढे तालुक्याचं गाव पण आहे, त्याच्यामुळे कोणाला काही वस्तू घ्यायच्या, थोडा आराम होईल, कोणाला हॉस्पिटल, म्हणजे सगळे ओके होतील. तर थोडा वेळ बसतो आणि पुढे निघतो. त्या वर्षी ज्या ठिकाणी आम्ही इथे ताजी ताजी केळी जी तळलेली आहे ती इथे घेतली होती, ती याही वर्षी आम्ही या ठिकाणाहून घेतलेली आहे. परिक्रमावासी या ठिकाणी केळी खात आहेत. आम्ही आता थोडे थोडे केळीचे चिप्स खाल्ले आणि पुढे निघालो. आता सगळे म्हणतील तुम्ही नुसतं खाता आणि पळता, देवाचं भजन करता का? शरीर चालवायचे म्हणल्यावर त्याला खाणंही गरजेचं आहे, तरच ताकद येते. नाही खाल्लं तर एनर्जी डाऊन होती, मग हातपाय दुखतात, चालवतही नाही, त्याच्यामुळे खाणंही गरजेचं आहे. निघालेले आहेत सगळे परिक्रमावासी पुढे. आता सगळं हायवेच आहे बडवानीपर्यंत. आलेलो आहोत आता छपरी फाटा या ठिकाणी. इथेच आम्ही दुपारचे भोजन प्रसादी करणार आहोत, कारण इथून अंजड आहे एक 7 ते 8 किलोमीटर. तर इथे भोजन प्रसादी करून कपडे वगैरे धुवून वाळून मग पुढे निघणार आहोत. आता आलेलो आहोत आश्रमामध्ये आणि सगळ्यांनी आसन लावलेलं आहे. आता वाजलेले आहेत 10, 10:15. हे बघा, आल्या आल्या आसन लावलं आणि आता थोड्याच वेळात कपडे धुणार आहोत. इकडे कपडे काढण्याच्या तयारीत मावशी आहेत. बाबाजी इकडे आलेल्या मोबाईल बघतायत. थोडा रिलॅक्स होत आहेत. इकडे पाणी पिणं चालू आहे, इकडं आसन टाकायची तयारी चालू आहे. बाबांनी काढले आता कपडे धुवायला. सगळा गोंधळच आहे. नर्मदे हर. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. आणि इथे बघा, जे सकाळ सकाळी येतील त्यांच्यासाठी चाय प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि आल्यानंतर आपला स्टॅम्प मारायचा. हे दादा आहेत या ठिकाणी सेवा करतात परिक्रमावासियांची. आताच त्यांनी हे सगळं आश्रम जे आहे ते पुसून घेतलेलं आहे.
आणि या दोन मैया आहेत, आल्या आल्या कपडे धुण्याच्या तयारीला लागलेले आहेत. आज आहे इथे भंडारा जेवणासाठी. हे बघा, झाली पण अर्धीने मी कपडे धुवून. आता कपडे धुतली आणि इकडे पाठीमागे वाळू घातलेले आहेत. बाकीचे परिक्रमावासी कपडे धुतात. आमच्या गवळण मावशी बघा कसे कपडे धुतात. इकडे वाळवणं चालू आहे कपडे. दोन झाले आणि पाठीमागे माझे हे रजिस्टर दिसत असेल आणि स्टॅम्प आहे. तर आपण आश्रमात आल्यानंतर आपली या ठिकाणी नाव नोंदणी करावी लागते आणि स्टॅम्प घ्यावा लागतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं की काही म्हणजे काही कालांतराने काय होतं, <clears throat> आपण एखाद्या आश्रमात गेलो, काही काही ठिकाणी आपल्याला विचारतात तुम्ही कुठं कुठं थांबले होते, तर त्याच्यासाठी ते स्टॅम्प दाखवावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की काही काही असे परिक्रमावासी असतात, घरून सांगून येत नाही, हरवतात, फोन वगैरे लागत नाही, मग घरच्यांना चिंता असते किंवा काही कमी जास्त होतं, तर मग तो परिक्रमावासी कुठपर्यंत थांबला होता, तर ते प्रत्येक आश्रमामध्ये फोन करून ती नोंद बघितली जाते. मग तेव्हा समजतं की हा परिक्रमावासी इथे इथं थांबला होता या या दिवशी. तर याच्यासाठी तो स्टॅम्प आणि रजिस्टर नाव नोंदणी असते. ही छपरी फाटा या आश्रमापासून आता निघालेलो आहोत. तिथे आम्ही भोजन प्रसादी केली, कपडे धुतली, त्यानंतर आराम केला 1-1.5 तास, त्यानंतर भोजन प्रसादी केली. काही आश्रमाचे नियम वगैरे असतात, अटी असतात, त्याच्यामुळे मी तिथे व्हिडिओ शूट केलं नाही. भोजन प्रसादी केली, थोडा वेळ थांबलो आणि पुढे निघालेलो आहोत आम्ही आता अंजडच्या मार्गाने. दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि अंजड आमच्यापासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. पण आम्ही थोडं बसत उठत जाणार आहोत, कारण की ऊन असतं आणि त्यातले त्यात सिमेंटी रोड आहे. काय होतं, रोडने चालायला लागलं सिमेंटच्या रोडने तर पायाचे गोळ्या असतात ते दुखतात किंवा तळपाय दुखतात आणि जड वाटतं. मातीच्या रस्त्याने पटपट चालतो माणूस आणि ऊन असल्यामुळे बसत उठत जाऊन 5 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू. मग उन्हातून चालून आल्यानंतर हेड्या बाबळीची सावली दिसली, त्याच्या खाली आता सगळे परिक्रमावासी बसणार आहेत. परिक्रमावासी जे आहेत ते झाडाखाली विश्रांतीसाठी बसलेले आहेत आणि पुढेही काही परिक्रमावासी थांबलेले आहेत. इकडेही आहेत, पाठीमागे झाड आहे, तिकडे पण सगळे परिक्रमावासी थांबलेले आहेत.
थोडा वेळ विश्रांती झाली आणि परिक्रमावासी पुन्हा पुढे मार्गस्थ झालेले आहेत. दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे चालवलं जात नाही, तहान लागते आणि पाणी पिलं की पोट गच्च होतं, पोट झालं गच्च झालं की मग चालवत नाही.
चालवत नाही माणसाला, जीव व्याकुळ होतो.
लहान लहान मुलं अशी चॉकलेटसाठी आडवी येतात नर्मदेवर घालायला, पण त्यांना जास्त चॉकलेट न देता अशी दुसरी काहीतरी वस्तू द्यायची, दात किडू नये म्हणून. नर्मदे हर. इथे पुढे जय भवानी हॉटेल आहे, त्या ठिकाणी ते पुढे जय भवानी हॉटेल आहे. इथे परिक्रमावासियांसाठी चाय प्रसादीची व्यवस्था केलेली आहे. परिक्रमावासी इथे बसलेले आहेत. तिथे चाय प्रसादी घेतली आणि पुढे आम्ही मार्गस्थ झालेलो आहोत. मी तोंडाला बांधलंय कारण की ऊन खूप लागतंय, झळायला लागतात समोरून, चेहरा गरम होतो, उन्हाळी लागू नये त्याच्यामुळे, कारण पाठीमागच्या वेळेस मला खूप त्रास झाला होता उन्हाने. चेहरा बांधलेला आहे. चाय प्रसादी घेतली, नाव नोंदणी केली आणि आपल्या महाराष्ट्रातलं जय भवानी त्या ठिकाणी हॉटेल होतं आणि पुढे निघालेलो आहोत. 1.5 ते 2 किलोमीटरवरती आता आश्रम आहे अंजडचं, त्या ठिकाणी आम्ही आज राहणार आहोत. आणि आता दुपारचे 3:30 वाजलेले आहेत, तर पोचतोय आम्ही अर्ध्या पाऊण तासात. आता अंजड तालुक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. 3:45 वाजलेले आहेत. सगळे परिक्रमावासी एकामागून एक आश्रमाच्या दिशेने चाललेले आहे. इकडे एक हॉस्पिटल आहे, इकडे आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि 2 मिनिटाच्या अंतरावरतीच आता आश्रम आलेला आहे. नर्मदे हर. हे आपले आजी बघा, कने मुक्ताबाई आजी.
आता या भावसार धर्मशाळेमध्ये प्रवेश करतोय आश्रमात. 2022-23 साली आम्ही इथे थांबलो होतो. खाली पण इथे आसन लावायला जागा आहे, पण आम्ही सगळे वरती चाललेलो आहोत. आत्ताच वरती आश्रमात आलेलो आहोत आणि सगळ्या परिक्रमावासींची गडबड बघा आसन लावण्यासाठी. 1-2 मिनिटं थांबा, दाखवते. बाबाजींनी आसन लावून बसलेले आहेत, तिकडे जण ते आसन खोलत आहे. इकडे बघा, हे मावशीन तर डायरेक्ट गोठोडच केलंय. आश्रमात आलो, आल्यानंतर थोडा वेळ विश्रांती केली, काही सामान घ्यायचं होतं, खाली गेलो, सामान घेतलं आणि आता भोजन प्रसादीसाठी जायचं आहे. तर इथून 200 मीटर अंतरावरती भोजन प्रसादीची व्यवस्था केलेली आहे, तर त्या ठिकाणी आम्ही आता चाललेलो आहोत. आम्ही निघालोय भोजन प्रसादीसाठी. हे बघा, इथं खाली जो हॉल आहे, सगळे परिक्रमावासी जे आहेत ते पुढे निघून गेलेले आहेत. आता आम्ही चाललोय, फक्त कमंडलू घेतलेला आहे, ताट वगैरे काय नाही. निघालेले आहेत सगळे परिक्रमावासी, ताट कोणीच नाही घेतलं. इकडे गणेश मंदिर आहे आणि इकडे परिक्रमावासी बसलेले आहेत सगळे भोजन प्रसादीसाठी. भंडारा पण आहे आज इकडे. भोजन प्रसादीसाठी बसलेलो आहोत आणि इकडे आहे गावचा आज भंडारा. पाठीमागे काही परिक्रमावासी आहेत, तर आम्ही घेतोय आनंद, तुम्ही पण या. तर आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे वरण भात, पुरी आणि याला मालपोहा म्हणतात, भाजी. नर्मदे हर. आम्ही भोजन प्रसादी करून आलो. भोजन प्रसादी करून आल्यानंतर खाली थोडीशी खरेदी केली. त्यानंतर आता वरती आलेलो आहोत आणि सगळे परिक्रमावासी झोपलेले आहेत, काही झोपण्याच्या तयारीमध्ये आहे. इकडे आमच्या आईचा त्यांचा पसारा उरकणं चालू आहे, तर झोपतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आमचा आजचा जो प्रवास आहे तो सकाळी आम्ही तलवाडा या ठिकाणावर निघलो होतो, तर आज आलेलो आहोत अंजड तालुक्यामध्ये. तर आजचा आमचा पूर्ण दिवसाचा प्रवास 19-20 किलोमीटरचा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.